हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत 10 आणि सकाळचे 10 वाजताच आत्ता आईने मला सांगितलं की आकाशची आई आपली जे मुंबईला राहत होते, आता सध्या लातूरमध्ये आहेत, तर त्यांना फराळीला बोलव फोन करून. तर सकाळी सकाळी मी फोन केला त्यांना 8 वाजता की आज फराळाला आपल्या घरी या तुम्ही. आणि मग ते म्हणले ठीक आहे येते, पण आपल्या घरापासून ते एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती राहतात चलत बरं का. तर ते काय म्हणतात मला की तुम्हाला घ्यायला ये. आता काय करणार, त्यांना घ्यायला तर जावं लागेल, नाही तर म्हणू शकत नाही. ठीक आहे चला जाऊया, त्यांना घेऊन येऊया लगेच. त्यांचं घर पण दाखवतो तुम्हाला कुठे राहतात त्या.
जा. हो, त्यांना चलूसं वाटत नाही, त्यांची तब्येत खराब असल्यापासून ना त्यांना चलावंसं वाटत नाही.
ठीक आहे येतो घेऊन.
हा, आता त्या आल्या असेल हवं.
हे समोरचं घर जे आहे त्याच्यातच राहतात, सगळ्यात वरचा फ्लोअर, थर्ड फ्लोअर. येतील आता थोड्याच वेळात. आलाय बघा.
लय ऊन लागले बाबा. या यास दिसलं की या यायचे यायचे. हा बाहेर जायचे, बाहेर नाही जायचं तर ऊन आहे. हा मग कुठं
या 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 या.
कुठं जायचं तुम्हाला? हा बाहेर बाहेर जायचंय, चला. कुठं जायचे मग? तुम्ही झोपा तिथं, माईला गवत गवत करायला लावायचं तिथं. लय ताण आलंय तिथं, सगळं गवत झालंय दारापुढे. जरा झोपी जा, मम्मीला गवत करायला सांगायचे. हा
तिची मम्मी घरातून काम झालं तरी येईल ना बाहेर.
होते काय मग?
आकाश आई आपल्या घरी आल्यात फराळ करायला आणि आईने त्यांना फराळ असं सांगितलं होतं, खरं तर त्यांना जेवायलाच बोलवलं आपल्या घरी. आणि माझं आता जेवण झालं आणि घरामध्ये अंधार बघू शकता, कारण की निधीवाला आई झोपवते,
जेवण लागतं.
त्याच्यामुळे आता आकाश आई जेवतील, आई पण जेवतील आणि मी चाललो. राधे राधे निधी, राधे राधे. आता पूर्ण गुंगी चढली आहे तिला. चला येतो मी हा थोड्या वेळात.
ये लवकर.
चाललोय मी, माहिती आहे का, आपला मित्र आलाय राहुल, ॲडव्होकेट राहुल, त्याला भेटायला चाललोय. त्याला थोडंसं काम आहे इकडे, या इकडेच बोलला मला, भेटूया म्हणून चाललोय मी त्याला भेटायला. पहिलेच येऊन थांबलाय माझ्या आधीच. मग काय म्हणतो,
काय चाललंय सांगा.
हम्म.
आमचं काय नाही, निवांत आहे.
हा. एकदम निवांत.
हो.
वा वा, बऱ्याच दिवसानंतर भेटून छान वाटलं बघा.
<laughs> आज महिना 2 महिना झाला वाटतं आपल्याला भेटून.
<laughs> थोडा हो हो, आणि थोडाच वेळ भेटलं की बराच वेळ भेटल्यासारखं वाटते.
<laughs> फ्रेश वाटतंय जरा.
<laughs> फ्रेश वाटतंय एकदम मस्त.
मित्र भेटला मग त्यांनी इकडे चौकातच सोडला, म्हणून इकडेच भेट झाली आपली.
अच्छा, हां हां हां, बरं झालं.
आपल्या मित्रासोबत बराच वेळ चर्चा करून छान वाटलं.
हं.
आणि आता आई बोलत होती की घरी ये जेवायला, मग जेवण तयार आहे.
नाही नाही, आता नका. नेक्स्ट टाइमला मी उद्या परवालाच यायचं ना मला आता रिटर्न.
हा, आपल्याला तिकडे जायचंय
त्यावेळेस त्यावेळेस मग घरीच होणार आहे. सकाळी जेवण नाश्ता काय असेल ते आपण त्यावेळेस करू. आज थोडंसं घाई असल्यामुळं.
आता नाही आलं.
आता खूपच घाई आहे मला. तर जायचं कोर्टामध्ये, तिथं जिल्हा कोर्टामध्ये. ते आर्ग्युमेंट झाली की मग ओके.
ठीक आहे, मग परवाच्या दिवशी लवकर ये, पण उशीर करू नकोस.
परवा दिवशी मी करेक्ट इथं 6 वाजेपर्यंत येईन.
ठीक आहे,
करेक्ट 6 वाजता मी इथं असणार.
चालतंय चालतंय. चला, आपलं 5 नंबर पण जवळ आलेला आहे आता. मी पोचलो घरी आणि निधी बाळा कशी बसली आहे बघा खुर्चीमध्ये. निधी, निधी.
कोण बोलवायलंय? हॅलो डॅडी, तुम्ही कोणत्या शोरूम गेले होते मला म्हणा डॅडी. ओ तुम्ही आता घ्या, लगेच घ्या म्हणाले का? चांगलीच हुशार आहे या आलं की घ्या, आलं की घ्या.
मी बाहेरून येईपर्यंत सगळ्यांचं जेवण वगैरे झालं होतं आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 4 आणि 4 वाजता आले आहेत आपल्या गोडसे काकू. तर गोडसे काकू आलेत म्हणून आपण चाललो आहे बिस्किट आणायला, निधी आणि मी, है ना. चला बिस्किट आणूया. जाऊन बिस्किटं तर आणले, पण ॲक्च्युली त्यांना पाहिजे होता मारी किंवा गुड डे, दोन्ही पण नाही भेटले, दुसरेच भेटलेत. बघूया काय म्हणतात ते.
तुला 2-3 लेकरं होते मला.
आकाश, ती कोणता बिस्किट पुढे आणलाय रे?
मारी गोल्ड.
आणि मला काय येड्यात काढतोस का? ही मारी गोल्ड आहे का?
अहो मारीच आहे हो, हे बघा, हे बघा, मारी, रिच मारी आहे ते.
अरे बाबा, रिच मारी आहे का?
मारीच आहे ते, पण दुसऱ्या कंपनीचं आहे.
पण शुगर आहे मला. मला तर आमचे मालक दुसराच आणतात बाबा. ही वेगळाच दिसायला ही बिस्किट पुडा.
अहो चांगलं आहे हो काकू.
ही गोड आहे काकू, तुम्हाला फसवतात.
मग गोड नाही माय मला जमत. नाही नाही, मला गोड जमत नाही बाबा.
नाही नाही, चांगला आहे तो.
मला मारी गोड पाहिजे.
अरे बापरे, खूप अवघड आहे बाबा.
तुम्ही नाही खात, मी खाते, राहू द्या मग.
खा मग काकू, तुम्ही घ्या.
खावा माय तुम्ही,
राहू द्या, तुम्ही नाही खात.
आकाश आहे, तुम्ही घ्या.
खावा माय तुम्ही, तुम्हाला आवडते तर. मी चहाच पिणार नुसता.
अहो दोन बिस्किट खाऊन बघा, गोड आहेत का सपक आहेत काय माहित. सपक निघाले तर नवीनच पुढं आहे.
काढा माय, फोडा फोडा, खाऊन बघा.
नाही बिस्किट तसंच
हाय का? अहो माय, माझा आहे बिस्किट पुडा, ती खाऊ नका.
छान आहे, छान आहे, खा. ते तुम्ही मग आता त्यांच्यासाठी दुसरं आणता येईल.
आई, तुमचं तुम्हाला आणाय नका हो ब्रिटानिया.
नका, जाऊ द्या आता, या आणि जा लेकराला.
हे माझं आहे शुगर. आता त्याच्यात काय असते?
चांगलं आहे ना मग आता बिस्किट?
छान आहे.
हा, चांगला आहे. आता मी
हा
खाऊन बघा.
खाणार आहे एक.
ठीक आहे ठीक आहे. आता त्यांना देऊ नका तुम्ही, त्यांना दुसरं आण.
नाही देणार बाबा.
आकाश यायला दुसरं आण यशोदा.
तेवढं एक बिस्किट थोडा पार करा म्हणजे पोट भरतंय.
राहू दे मग, कशाला, राहू दे आता, काय होईल?
संध्याकाळ जेवायचंच काम नाही.
कामच नाही.
हे घ्या आकाश आहे तुम्हाला.
मी जी चालली होती चांगला.
प्लेट ठेव की ग, प्लेटमध्ये खात आता.
छान आहे ते.
का बा?
घरला न्यायचा इरादा आहे का काय?
खावा फोडा.
घरी नाही नेत ना.
इथं दिलं, इथंच खायचं.
इथंच खाते, एकच खाते, बस झालं.
आणि बाकीचा पुडा काय करायचा मग?
अहो खावा की.
हे लेकरू खाईल ना.
अहो दिलं तर.
ती का खाते का?
अहो त्या लेकराला दुसरं आणाय ना का? आपल्याला दिलं, आपलं आपलं खाऊन पार करायचं.
हा, ते खरं बोलले बघा.
बिस्किट त्याच्यापेक्षा छान आहे ते.
त्याच्यापेक्षा छान आहे म्हणा.
नाही नाही, आकाश छान आहे ते बिस्किट. मला काय वाटलं, उगा कसला
छान आहेत ना, बरं झालं बाबा.
ह्यांचं बी एक खाऊन बघा.
कुठला हलका आणलाय की.
छान आहे ते.
छान आहे तो.
अहो, हे पण एक खाऊन बघा.
आम्ही दोन्ही बिस्किट घेऊन जाता, उगाच चिंता करू नका.
तुम्हाला आणू का मग सासूबाई?
हो का, आम्ही पिशवी मोठी लाट आणली आहे.
चहा,
आता लय काय काय घेऊन जाणार आहे आम्ही ह्या पिशवीत.
छान पिशवी.
आम्ही इथलं घेऊन जाणार आहे दुकानातलं, पुन्हा फराळ, पुन्हा बिस्किट पुढे.
फराळ तीन घेऊन.
आमच्या बी घरी कोण म्हणते कवाचन झालं गेलीस आणि रिकाम्या हाताने आलीस का, घेऊन जाणार आम्ही.
बरोबर.
होय सासूबाई, तुम्हाला बी आणू का चहा, बिस्किट पुडा?
चहा आता ते भाऊ आले होते ग आमचे, तेव्हा मी पिलाय.
हम्म. हम्म.
तू वेदीला घेऊन बसली होतीस घरात, तेव्हा मी पिला.
हा.
आता चहा पाणी झाला आपला.
हा.
उखाणे होऊ द्या. उखाणे म्हणजे काय आपल्याकडे कार्यक्रम नाही आहे, पण यशोदाला एक उखाणा येत नाही बघा.
मग काय आता यशोदाला शिकवायचे का?
शिकवा ना एक दोन, काय होतंय आता? आपण नाही शिकवायचं तर कोण शिकवायचं?
आधी तुम्ही घ्या.
होय यशोदा, शिकवायचंय का?
हा शिकवा ना, एक सुद्धा येत नाही उखाणा, काय करू?
मग मराठीतून शिकवू का हिंदीतून का इंग्लिश मधून?
तुम्हाला ज्याच्यातून येतात त्याच्यातून शिकवा.
मग ये
मराठीतून येत असला मराठीतून शिकवा, हिंदीतून येत असला हिंदीतून, इंग्लिशमधून येत असला इंग्लिशमधून शिकवा.
Father and mother, brother and sister, Kalyan Patil my dear king mister.
अरे बापरे, इंग्लिश मध्ये हो.
अरे वा.
इंग्लिशचा झाला की खरंच.
बाय काकू, खरंच तुम्ही तर इंग्लिश मध्ये शिकवलं, मला वाटलं उगाच म्हणताय.
अगं कधी तर एखादा म्हणण्यासाठी शिकलाय, थोडंच मला येते तर दुसरे एकच एवढा पाठ केलता बाई.
एकच का? नाही.
आता एक हिंदीतून येते, मग हिंदीतून शिकवू का तुला?
हा शिकवा की.
गवताला म्हणतात ग्रास, इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास.
हम्म. हम्म.
कल्याण पाटलाच्या संसारात मला नाही त्रास.
हे हिंदीमध्ये आहे का?
अग
हा.
अगं कसं होता ग? हिंदीतून आहे काय की?
हिंदीतून नाही.
इंग्लिश मधूनच आहे ही बी. हिंदीतून नाही ग, इंग्लिश मधलाच आहे ही बी. हिंदीतला वेगळा आहे दुसरा.
असं आहे का? बरं, हिंदीतला शिकवा.
आता टाप टीप स्वच्छता आरोग्याचे मूळ, कल्याण पाटलाचं नाव घेते बदलले सोमवंशाची कुळ.
मस्त आहे, मस्त आहे.
म्हणा तुम्ही म्हणा.
घ्या की आता तुम्ही एखादा उखाणा घ्या की सोपा साधा.
काय कोणता घेऊ? माझा सोपा आणि साधा सिंपल ना. नाम नाम क्या कहते, नाम में क्या विशेष, बंसी मेरे मिस्टर, मैं उनकी मिसेस.
आणि सोपा आहे मग बघा, मराठीतून म्हणले आणि इंग्लिश मधून.
हिंदीमध्ये आहे.
हिंदी में ये आ गया.
हिंदी में आ गया.
त्यांनी मुंबईला राहिलेले आहेत ना, मग तिथं तर सगळे UP बिहारचेच आहेत लोक, बंगाली.
मुंबई.
मग हिंदीमधूनच शिकवा.
लास्ट काय लय मोठा आहे ते आज हे बी गेला वा, विसरून बी गेला.
नाही हो, आता ती सारखं सारखं म्हणलं की लक्षात राहते.
हा.
कधी तर नाव घेण्यात येते त्याच्यानं ती विसरते.
नवऱ्याचं नाव रोज घेत जावं की.
अरे नवऱ्याचं नाव फक्त आता काय निघाले, अहो अहो आणि पुरी जे नाव आहे तीच.
आताच्या पोरी.
आताच्या पुरी म्हणायचं अहो काय म्हणायचं
आणि नवऱ्याच्या माईला म्हणजे आई, सासूबाई बी नाही, काही
नवऱ्याच्या मम्मीला आई.
आत्या बी
आता निघाले,
दुसरं बी नाही.
नाही.
आता जर म्हणजे निघाले तसं,
निघाले तसंच निघाले आता.
पण आमच्या पुरी नाही बाई, आहोच पुरी तसंच म्हणते तर.
आहो म्हणतात ना.
यशोदा, एखादा तर लग्नाच्या टायमाला पाठ केलेला असेलच की ग, मन की ग घे माय एक उखाणा आम्हाला ऐका वाटाले ग. कधी नावाचं घे म्हंटल नाही माय तुला.
काकून मी टास्कच ठेवल्यात. आता पुढं लग्नाच्या टायमाला पाठ केला होता, आता 5-6 वर्ष झालेत लग्नाला.
बर घ्या म्हणा, काय येईल ती मन बाई.
एक तीळ सात जण खाई, आकाश पाटलाला जन्म देणारी धन्य ती आई. झाला.
चांगलं चांगलं.
मी हाच पाठ केला होता फक्त,
हा.
दुसरे नाही ते.
किती वाजले ग यशोदा? 7. बाई 7 वाजले.
7 वाजले.
चला, कधी आले मी? दुपारी आले मी. आले की जाऊच देत नाही बाई तुम्ही.
हो ना, दिवस गेला इकडेच.
चला चला बाजारात जाऊ, आपल्याला जायचं. तुम्हाला पण आणायचं ना काही सामान?
हो, जाऊया चला.
चला मग पिशवी घेऊन आले, लय वेळ झाला. चला मग जाऊया. चला.
तुम्ही चालू तर चालू, आता आईला पण घेऊन चालत का?
आज तुम्हाला सामान लागायचंय ना, ते काय मी घरी येऊन तिथून घेऊन येऊ वापस. चला, तुम्हाला आणायचं सामान?
सांग, काहीतरी सामानच आणायला चाललंय ना, मी काय फिरायला नाही चाललं.
ठीक आहे, आणा जावा
आणू बाई ना, आणू, माझी मैत्रीण नाही पहिल्यापासून. चला.
लवकर या, आणि दुबाळ वाट बघतोय.
बर,
तिथं खेळ आले म्हणून नसतं तुमच्या मागे लागलं असतं. बघायला त्यांना आई कुठे चाल आता.
Bye bye.
Radhe Radhe.
आता आपण परवा दिवशी भेटू. जे बाबा करायला जायचे आपल्याला. राधे राधे.
तिचं सगळं लक्ष आई कुठं चालत त्याच्यावर आहे.
तेव्हा असा असा काटा असा असतो.
बाय बाय, फिर कल मिलेंगे. चला चल यशोदा.
चल.